SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कामाचा व्हिडिओ.
2-4 दिवसापूर्वीच आपण आपल्या देशाला स्वातंत्र्याचा जवळपास 79वा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केलेला आहे. तरीही आज आमच्या गावामध्ये मोदी डिग्रस कर्हाळे, ज्या गावाचं नाव हिंगोली जिल्ह्यामध्ये असं आदर्शाचं गाव म्हणून घेतलं जातं, अशा गावामध्ये आज आमचे आजोबा नागोराव गंगाराम कुऱ्हे यांचा मृत्यू झालेला आहे. परंतु देशाला 79 वर्षे स्वातंत्र्य होऊन सुद्धा आज
कामाचा आहे जरा.
बौद्ध समाजाची स्मशानभूमी नाही. स्मशानभूमी असून सुद्धा पण तिथं शेड बांधता येत नाही. आज अशी परिस्थिती आहे की सकाळपासून पावसाचा सुमार चालू आहे, पाऊस बेफाम पडत आहे. जवळपास आतापर्यंत 10 ते 15 लिटर डिझेल आम्ही या स्मशानभूमीमध्ये वापर करून सुद्धा तिथं अजून चांगल्या प्रकारे पेटलेली नाहीये. म्हणजे मला एक म्हणायचं की या सरकारमध्ये आम्ही आतापर्यंत 30 वर्षापासून अर्ज विनंत्या करून सुद्धा आम्हाला आतापर्यंत स्वतःची एक स्मशानभूमी बांधून पण हे सरकार देऊ शकत नाही. तर मला सामान्य जनतेला किंवा मग सरकारला एकच सांगू इच्छित आहे की तुम्ही जे म्हणता की आम्ही सामान्य जनतेचं सरकार आहे, तर हेच तुमचं सामान्य जनतेचं सरकार आहे का?
नदी दिसली नाही रे.
माणसं भिजून जळालं नाही असं काही द्या.
आज
भिजले, सरण भिजलं.
बौद्ध स्मशानभूमी.
एरी स्मशानभूमी नाही ना आपल्याला.
आपल्या हिंगोलीचे विद्यमान आमदार तानाजीराव मुटकुळे आपल्या डिग्रस गावचे लाडके आमदार असून त्यांनी गेल्या वर्षी मंदिर 2 कोटीचं मंजूर करून दिलेले आहे आणि आम्ही हेच विषय त्यांना मांडला, स्मशानभूमीचा विषय 2 लाखापर्यंत.
दाबा, जोरात बटन दाबा.
तर ते म्हणले, तुम्ही या जागेचं शपथ प्रमाणपत्र घ्या आणि नंतर आमच्याकडे सादर करा. तर बघा, हे आम्ही तर आतापर्यंत म्हणतो की जातीवाद, लोक म्हणतात स्वातंत्र्य भारताला भेटलं, पण आज इथून आम्हाला कळतं डिग्रस गावापासून की देशात स्वातंत्र्य भेटलं, पण या डिग्रस गावला आतापर्यंत स्वातंत्र्य भेटलं नाही. म्हणजे एवढा जातीवाद आणि जातीवाद गावच्या लोकांचा आहेच आहे, पण आमचे स्थानिकचे आमदार तानाजीराव मुटकुळे यायचा पण आम्हाला इथं दिसून येतंय. म्हणजे महादेवाच्या
स्मशानभूमीचा
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.